नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टॉप टेनच्या अजून एका भन्नाट व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत पुण्यातील सर्वात महागड्या आणि आलिशान सोसायट्यांची सफर. या ठिकाणी राहणं म्हणजे केवळ घर नाही, तर स्टेटसचं प्रतीक. चला तर मग सुरुवात करूया आजच्या खास टॉप फाय लिस्टला. नंबर पाच, मार्वेल कॅस्केडा, बालेवाडी. आपण सुरुवात करतो बालेवाडीतील मार्वल कॅस्केडापासून. ही सोसायटी म्हणजे लक्झरीचं दुसरं नाव. इथे थ्री, फोर आणि फाय बी एच केचे सुपर स्पेशियस अपार्टमेंट आहेत. सर्व फ्लॅट्समध्ये प्रायव्हेट जॅकुजी आणि वॉक इन वॉर्ड्रोब्स आहेत. ॲमेनिटीज पाहिल्या तर swimming pool, club house, fitness centre आणि प्रायव्हेट थिएटरसुद्धा आहेत. इथलं एक अपार्टमेंट विकत घ्यायचं म्हटलं तरी किंमत सुरुवातीला साधारण चार ते सहा कोटी रुपये इतकी आहे. नंबर चार, Panchshil Towers, Kharadi. चौथ्या क्रमांकावर आहे पंचशील टावर Kharadi मध्ये. I T हबच्या अगदी जवळ आणि पुण्याच्या आधुनिक भागात वसलेली ही सोसायटी म्हणजे स्वप्नवत जीवनशैली. या प्रोजेक्टमध्ये तब्बल नऊ टावर्स आहेत आणि प्रत्येकात वर्ल्ड क्लास सुविधांची रेलचेल आहे. Twenty four by seven concierge services, private lifts, club house आणि इंटरनॅशनल डिझाईन केलेले स्पा आहेत. नंबर तीन, अमर लँडमार्क, Baner. तिसऱ्या स्थानावर आहे बानेरमधील अमर लँडमार्क. केवळ नावातच लँडमार्क नाही, तर खरंच हा बानेरचा लँडमार्क आहे. इथे प्रत्येक अपार्टमेंटची साईज जवळपास चार हजार स्क्वेअर फूट आहे. Luxury fittings, ultra modern architecture आणि जबरदस्त सिक्युरिटी. इथे घर घ्यायला तुम्हाला किमान सहा कोटी रुपये खर्च करावा लागेल. नंबर दोन, Yoo Pune, Magarpatta. दुसऱ्या स्थानावर आहे Yoo Pune मगरपट्टामध्ये. याचे design international famous designer Philip स्ट्रॅकने केले आहे. इथे तुम्हाला लक्झरीची परिभाषा नव्याने समजेल. इथले apartments five B H K, duplex, penthouse प्रकारचे आहेत. नंबर एक, Trump Towers Pune, Kalyani Nagar. आणि मित्रांनो, अखेरच्या आणि सर्वात महागड्या सोसायटीबद्दल सांगते, Trump Towers Pune. काळ्या काचेने मढवलेले हे दोन तेवीस मजली टावर्स पुण्याचे स्कायलाईन सजवतात. प्रत्येक अपार्टमेंट सहा हजार स्क्वेअर फूटपेक्षा मोठे आहे. एक्सक्लुझिव्ह डिझाईन आणि प्रायव्हेट लिफ्ट्स. किंमत बारा ते सोळा कोटी रुपये. Premium residence, Bollywood celebrity, business tycoons. इथे राहणे म्हणजे खऱ्या अर्थाने पुणेच इलाइट क्लबमध्ये एंट्री मिळवणं. तर मित्रांनो, ही होती पुण्यातील टॉप पाच महागड्या आणि लक्झरी सोसायट्यांची सफर. कुठली सोसायटी तुम्हाला सर्वात जास्त आवडली, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, अजून अशाच भन्नाट व्हिडिओंसाठी मराठी टॉप टेनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या टॉपिकसोबत, तोपर्यंत धन्यवाद.